नमस्कार, मी Vikram Ashok Salunke, Ashok M Salunke and sons या फर्मचा मालक. आपलं लोकेशन आहे नाशिक पंचवटी इथे व गेले पन्नास वर्ष आपण बी बियाणे हे व्यवसाय करतो. गेल्या वर्षी आपण आरडोर सीड्सचं सुप्रीम सिलेक्शन ही व्हरायटी विकली होती व तिचे एकदम उत्कृष्ट रिझल्ट आहे व आपण अ, यावर्षी साई शक्ती हे मागवलं आहे, पण हिचे पण रिझल्ट चांगले आहेत. शेतकऱ्यांचं सुद्धा ज्यावेळेस आम्ही प्लॉट बघितले, शेतकऱ्यांचं सुद्धा मनोगत या व्हरायटीविषयी चांगलं आहे. याचा बल्ब हा चांगला साईजचा आहे आणि रोगप्रतिकार क्ष- क्षमता त्याची चांगली आणि शेतकऱ्याला अतिशय फायदेशीर व्हरायटी. शेतकऱ्यासुद्धा खुश आहे ही व्हरायटीला. नाशिक क्षेत्रामध्ये आता आरडोर सीड्सचं साई शक्ती हे चांगलं प्रतिसाद आहे याला. जर तुम्हाला जरी हे बियाणं उपलब्ध पाहिजे असेल तर अशोक एम साळुंके, पंचवटी, नाशिक इथं उपलब्ध होईल, कारण ही व्हरायटी आता सध्या लोकांची सर्वात पसंतीचा व्हरायटी.